भंडारा जिल्ह्यातील विविध ठिकाणच्या दारू आणि जुगार अड्ड्यांवर पोलिसांनी छापा टाकून कारवाई केली असता सहा आरोपींच्या ताब्यातून तीस हजार सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे या प्रकरणी सदर आरोपींवर भंडारा जिल्ह्याच्या संबंधित पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी भंडारा जिल्ह्यातील सर्व अवैध धंदे समूळ नष्ट करण्याबाबत सर्व पोलीस स्टेशन स्तरावर आदेशित करून ठेवले आहे त्याच अनुषंगाने पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या सूचनेनुसार दिनांक सतरा मार्च रोजी सकाळी अकरा ते रात्री साडेनऊ वाजता दरम्यान पोलीस स्टेशन स्तरावर दारू आणि जुगार अड्ड्यांवर विविध ठिकाणी पोलिसांनी छापेमार कारवाई केली असता सहा आरोपींच्या ताब्यातून दारू दारू गाडण्याचे साहित्य आणि जुगार खेळण्याचे साहित्य असा एकूण किंमत तीस हजार सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे या प्रकरणी सदर आरोपींवर वरठी पालांदूर भंडारा तुमसर गोबरवाही पवनी या पोलीस स्टेशनमध्ये दे गुन्हा नोंदविण्यात आला आहे तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक अठरा मार्च रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे